रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यांना आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आपले हातनोलीमध्ये या तीर्थक्षेत्रामध्ये आज रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त धाम हातनोली या ऑफिसमध्ये आपण आता प्रत्येक रविवारी कार्यक्रम कार्यक्रम आखलेले आहेत. ते ते म्हणजे असे आहेत की सकाळी नऊ वाजता इथं सगळी पूजाविधी वगैरे होऊन महाराजांची नऊ वाजता पहिली आरती होते. त्याच्यानंतर थोडं भजन वगैरे कर झाल्यानंतर बारा वाजता महाआरती महाराजांची इथं होते व त्याच्यानंतर नंतर संचार बाधित असतील, कोणी व्याधी कोणाची असेल किंवा व्यवसायात, व्यापारात, नोकरी धंद्यात जर कोणाला अपयश असेल तर त्या कार्याबद्दल सुद्धा इथं मार्गदर्शन केलं जातंय आणि कसल्याही त्रासाचं इथं निवारण केलं जातंय. आणि देवी देवतांचं कुठलं मार्ग असतील आणि कुळस्वामींचं किंवा नवस बोललेलं वगैरे कोणाचं काही प्रॉब्लेम जर असतील आणि तर जर त्रास होत असतील देवता आणि देवी कोपित होऊन तर त्याही कार्याचं इथं निवारण केलं जातंय. तरी सर्वांनी या एकदा क्षेत्रास भेट देऊन आपल्या जे काय बाबांनो काम असेल किंवा प्रॉब्लेम असतील तर त्याचं निवारण करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्यावी ही सगळ्यांना नम्र विनंती, नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी माऊली.